नवीन वर्षाची एक गोड रेसिपी. तर नवीन वर्ष तर आलेलं आहे आणि काहीतरी गोड स्वीट तर झालंच पाहिजे, तर त्यामुळे इथे जामून बनवते मी. बऱ्याच जणांचे जामून थोडेसे निब्बर होतात किंवा पाक व्यवस्थित होत नाही, तर परफेक्ट जामून परफेक्ट मेजरमेंट घेऊन कसे करायचे आणि जामूनच्या पूर्णमध्ये पाक जाईल असे जामून कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. तर जेवढा खवा चांगला असेल ना तेवढे जामून चांगले होतात आणि ताज्या खव्याचे जामून तर आणखीनच चांगले होतात. तर इथे मी अगोदर पाक बनवून घेतले, एक पातेलं ठेवले. तर एक किलो खवा आहे, तर एक किलो खव्यासाठी एक किलो साखर ही वापरलेली. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी कमी घेऊ शकता. तर एक किलो साखर घेतली आणि त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी. तर हे पहा, मी एवढं पाणी वापरलेलं आहे. त्याची आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर गॅसवर पातेलं ठेवलं आहे आणि सुरुवातीला थोडीशी साखर खाली चिकटल्यासारखी होते, त्यामुळे ढवळून घ्यायची, म्हणजे साखर चांगली विरघळते. तर इकडे पाक तयार होते तोपर्यंत आपण जामूनची तयारी करून घेऊया. तर इथे हा एक किलो खवा आहे, तर हा म्हशीचा खवा आहे आणि ताजा आहे. आपण काय करतो, एखादेस खवा आणला की फ्रीजमध्ये ठेवतो, तर कंटाळा वगैरे आलेला असतो दुसऱ्या दिवशी बनवण्यासाठी. तसं न करता खवा आला की लगेच एक दिवस तुम्ही बाहेर ठेवला तरी चालतो, पण फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण की खवा फ्रीजमध्ये ठेवला की असा कडक होतो आणि त्याच्यामध्ये जामून पण त्याचे एवढे व्यवस्थित येत नाहीत. तर हा एक किलो खवा आहे, तर ताजा खवा आहे आणि या खव्यामध्ये तर इथे पहा, मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घेतला आहे. तर एक किलो खव्यासाठी मी एकच वाटी मैदा घेतलेला आहे.
पाव चमचा खाण्याचा सोडा.
तर मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकता, गव्हाच्या पिठाचे पण छान होतात, पण मला तर मैद्याचेच आवडतात. त्यामुळे जसे मैद्याचे लागतात ना तसे गव्हाच्या पिठाचे लागत नाहीत, तर त्यामुळे मी मैदा घेतलेला आहे, पण एकच वाटी घेतलेला आहे, जास्त काही वापरलेला नाही. आणि आता हा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर या खव्यामध्ये मला दूध किंवा काही बाकीचं वापरण्याची गरज पडली नाही. त्या खव्यामध्ये एक वाटी मैदा परफेक्ट झाला आणि त्याचा चांगला उंडा पण तयार झालेला आहे. तर इथे आपला पाक पण तयार झालेला आहे. तर पाक जास्त पातळ ठेवायचा नाही किंवा असा खूप घट्टही करायचा नाही. हे पहा, आपल्या हाताला असं चिकटल्यासारखं झालं की लगेच आपला पाक तयार झालेला असतो. तर इथे पहा, हे थोडंसं माझ्या हाताला असं चिपचिपा पण झालेलं आहे. तर पाक आपला तयार आहे. मी गॅस बंद करते आणि इकडे दुसऱ्या गॅसवर तेल तापायला ठेवलेले आहे जामून करून घेण्यासाठी. इकडे मी गॅस बंद करून घेतलेला आहे, आपला पाक तयार झालेला आहे. तर आता इथे जामून बनवायचे, आपल्याला जशा आकारामध्ये बनवायचे आहेत त्याप्रमाणे आपण इथे जामून बनवून घ्यायचे. मी तर गोलच बनवते, कोणी कोणी त्याचे आकार बदलून पण बनवतं. तर तेल तापायला चालू आहे आणि बघा जामून करते मी. आणि घरचा खवा असल्यामुळे माझ्या हाताला बघा पूर्ण असं त्या खव्याचं तूप लागल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे खवा खूप छान आहे. तर इथे मी जामून करते आणि झालेत माझे जामून करायचे. तर आपल्याला इतकं सुग्र नसायला हवं की इकडे तेल तापतंय, ते तेलामध्ये हे जामून तळेपर्यंत दुसरे जामून झाले पाहिजे, किंवा जर तुम्हाला तितकं फास्ट होत नसेल तर तुम्ही अगोदर पण करून घेऊ शकता.
तर इथे मी थोडंसं एक सोडून पाहिलं तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. खूप जास्त कडकही तापवायचं नाही. जर कडक तापलं तर आपण जामूनमध्ये सोडले तर लगेच त्याला काळपटपणा येतो, त्यामुळे जास्त कडकही करायचं नाही तेल. आणि हे पहा इथे तेल चांगलं तापलेलं आहे आणि याला मी चांगलं असं परतून घेतले. काय होतं, खवा असल्यामुळे लगेच तेलामध्ये खाली करपलं जातं, त्यामुळे थोडंसं लवकर हलवून घ्यायचं. कोणी कोणी तुपामध्ये पण हे जामून तळ तळतात, पण आमच्यात तेलातलेच आवडतात, त्यामुळे मी हे तेलात तळलेले आहेत. आणि असं चांगला त्याचा गुलाबी रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं. तर हे झालेले आहेत बघा. तर हे आता आपण एक काढून घेऊया. तर हे तळत तळतच मी दुसरीकडे जामून पण करून घेतलेले आहेत, म्हणजे गॅस पण वेस्ट जायला नको. तर दोन्ही माझी प्रक्रिया चालू आहेत. तिकडे पाक तर तयारच आहे. तर हे मी जामून काढून घेतले. मस्त जामूनला कलर आलेला आहे. पहा इथे काढून घेतल्यानंतर दुसरे जामून सोडून घेतलेत आणि हे पण आपल्याला चांगले तळून घ्यायचेत. तर ते करत करत तिकडे जामून पण करायला तयार आहेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच जामून आवडतात. जामून आवडत नाहीत असं कोणीच नसेल, कारण की खरंच जामून खूप खायला चांगले लागतात, सगळेच आवडीनं खातात, पण तेवढे परफेक्ट पण व्हायला हवे. पाक व्यवस्थित झाला की जामून पण चांगले होतात. काही काही वेळेस पाक कच्चा ठेवला की असे पाण्यात भिजून खाल्ल्यासारखे जामून लागतात. तर पाक पण थोडासा हाताला चिकट चिकट झाला की लगेच काढून घ्यायचा. आणि जामूनमध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकला की जामून चांगले फुलतात आणि मऊ पण होतात. आता इथे हे पहा किती छान आणि मऊ लुसलुशीत जामून झालेले आहेत. तर आता हे आता आपण थोडासा पाक थंड होऊ द्यायचा नाही, थोडा कोमट पाक आहे तर त्या कोमट पाकामध्येच हे जामून सोडून घ्यायचेत. तर हे पहा इथे असं. आणि मी जास्त पाक बनवला नाही, कारण की जास्त गोडही नको वाटतं. तर एवढा ह्याला सफिशियंट आहे आणि चांगले मुरतात हे जामून. तर इथे आपले सगळे जामून तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला आपण असेच लगेच एक खरं तर एक दिवस जामून रात्रभर भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी खायला चांगले लागतात, पण मी आत्ता जरी तुम्हाला यातला एखादा जामून घेऊन दाखवला काढून तर बघा हा जामून आता म्हणजे त्याचा आत्ता सध्या केल्या केल्याच त्या जामूनमध्ये पूर्ण पाक गेलेला आहे आणि चांगला रसरशीत जामून झालेला आहे. तर हे पहा, हे पहा मस्त आणि छान जामून झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.